जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आत्ता खूप खूप म्हणजे खूप लेट झालं आहे आणि आता आपण आलेलो आहोत समीरच्या हळदीसाठी. कामामुळे नाही भेटत यायला. आता पोलीस आलेले दिसतात, तर बंद केलं आहे मे बी वाजवणं वगैरे. चला, खूप लेट म्हणजे मला वाटतं साडेदहा पावणे अकरा झालेत. चला तर बघूया, भेटूया. श्री स्वामी समर्थ.
तर समीर बुवांचा साखरपुडा झाला. साखरपुड्याच्या दिवशी आपण संभाजी महाराजांच्या समाधीच्या इकडे आम्ही गेलो होतो, त्यामुळे यायला नाही मिळालं भावा, त्याबद्दल सॉरी. आणि त्यानंतर आता आज halad, हळदीला पण मला यायला नाही मिळालं, पण खूप लेट झालं. कामावरनं जसंच दहा सव्वा दहाला फ्री झालो तसंच अक्षयला कॉल केला.
हरकत नाही रे,
अक्षय म्हणाला की पाठी आवाज येत होता, मी समजलो. अक्षय म्हणाला की ये आहे चालू तोपर्यंत, आता कधी पोलीस नाही येत आहे तोपर्यंत. तर मग त्यामुळे काम जसं संपलं तसंच आलो भावा. खूप खूप सॉरी. लग्नाच्या दिवशी पण कदाचित मला यायला नाही मिळणार, पण सकाळी मी येऊन जाईन, जेवढी हेल्प होईल.
अरे हरकत नाही रे. आशीर्वाद देणं महत्वाचं, येणं महत्वाचं. आल्याचा आनंद खूप मोठा आहे.
अरे बस काय, स्वामी असतात ना, खूप इम्पॉर्टंट आहे. मी कधीपासून मी उलट कामावर पण विचारलं, मग जर माझ्याकडे तासभर मला जर दिलात तर जरा बरं होईल, पण काम कंटिन्यू चालू होतं.
भेटेल ना.
पण हां माहिती आहे, मी म्हटलं सकाळी एकदा येऊन जाईन त्या दिवशी.
बघ, संध्याकाळी लग्न आहे, त्याच्यामुळे
तर बाबा कसं वाटतंय आज halad आणि आता एक दिवसमध्ये आणि परवा लग्न असणार आहे,
मजा आली, मजा आली, मजा येते. आता काय
जसा जसा दिवस येतोय, दोन दिवस हसण्याचे तुझे.
दोन दिवस, हा हा म्हणजे आता काय, हा तर रडण्याच्या दिवसात पहिली पाऊलवाट टाकलेली आहे मी आज.
<laughs> हा
बघू आता एक एक स्टेप पुढे जाताना आता किती रडता येतं.
आणि जे मित्रांना तू कधी असे सल्ले the less काय, काय लग्न करत आहे, कशाला लग्न करत आहे, असं कधी the less?
नाही नाही, आता काय तो धोंडा बांधावाच लागतो.
बघ तुला प्रांजली तो काय म्हणतो तोंड. नाही पण खूप भावा खूप हॅपी आहे तुझ्यासाठी, खूप छान झालं.
Thank you.
म्हणजे एक जेव्हा याच्या पप्पांनी कॉल केला की लग्न ठरलंय तेव्हा पहिला ॲक्च्युली मला विश्वास होता नव्हता. म्हटलं काय, पहिलं मला वाटलं प्रँक वगैरे करतायत करून. सो हाय नाही पण पप्पांनी सांगितलं, मी म्हटलं यार असेल असेल कदाचित.
प्रँक म्हणजे जरा गोष्टी घडल्या पण तशा आहे ना अचानक. हम्म.
सो येस, ए इकडे दाखव दाखव तिला, ह्याच्यावर ह्याच्यावर दाखव. अरे हे सगळे बघा तिकडून शुभेच्छा देतात त्याला. ही बघा ही नवरी मुलगी, ही ही नवरी मुलगी. हे तू बघायचं नाही रे लग्नाच्या आधी.
मग तुम्ही का बघता?
वा त्याला दाखव आधी, राहत नाहीये बघा बघा.
बारी
अरे बापरे. हा
लग्न हळदीचं.
तर भावा तुझ्या या चालू होणाऱ्या नवीन वाटचालीसाठी, पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक कोटी कोटी स्वामीमय खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
आणि लग्नानंतर मी तर म्हणेन की पहिलं स्वामींना भेट देशील आणि नंतर मग पुढची वाटचाल चालू करशील.
अरे नक्कीच. बघ, ते बोलतो ना स्वामींची भेट न होणं हे बोलतो ना की असं मिसिंग मिसिंग खूप वाटत होतं.
हां.
सो त्या थोडक्या दिवसांमध्ये का होईना पण एक वेळ काढून आम्ही गेलो अक्कलकोटला, त्यांना पायावरती पत्रिका ठेवली.
आणि एक महत्वाचं सांगायचं म्हणजे स्वामी मार्गातूनच आणि स्वामी मार्गातलीच मुलगी त्याला मिळाली, हे सर्वात महत्वाचं आहे.
हां, यापेक्षा नाही, ॲक्च्युली उलटं बोललं तर बेटर राहील.
काय?
म्हणजे माझी बोलतो ना की लग्नाची घाई आणि लग्नाची लगबग अशी होती की म्हणजे माझी अशी कुठली क्रायटेरिया नव्हती, पण प्रांजलीची अशी खूप इच्छा होती की तिला होणारा जो असेल तो थोडा स्वामी भक्त असावा.
हम्म. बरोबर बरोबर.
म्हणजे ना म्हणजे हां म्हणजे इकडून का होईना किंवा तिकडून, म्हणजे ती शक्ती कुठेतरी ती गोष्ट ऐकत असते आणि त्या गोष्टीची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येते.
आपण ज्या गुरुला मानतो त्यालाच. हा बरोबर. मॅनिफेस्टेशन तिचं.
आणि तेवढं तगडं होतं,
आणि एक चांगलं झालं की आधीची आपली ओळख होती, सगळी होती, त्यामुळे असं झालं की हां ती मैत्री असल्यामुळे ते थोडं इझी गेलं.
त्यामुळे थोडं हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की घरच्यांना पण ते इझी गेलं की हे करायला की अरे हां, म्हणजे असं कुठलं बाहेरचं नाही की आपल्याला हां की अरे आता कसं असेल काय असेल.
बरं दडपण नाही आलं किंवा मॅनेज गोष्टी होण्यासाठी. येस येस, म्हणजे अशी कुठला कुठल्याच पद्धतीचं दडपण नाही किंवा आम्हाला टेन्शन होतं की थोडं मुलगी घरी येणं म्हणजे थोडंसं सगळ्यांसाठीच एक बोलतो ना की ती सर म्हणजे कोणी पण घरी नवीन येणं किंवा नवरीचं घरी नवीन येणं हे नवरीसाठी जितकं म्हणजे वेगळं असतं तितकंच त्या घरातल्यांसाठी पण तेवढंच वेगळं असतं.
येस येस हां मुलासाठी पण. हां बरोबर.
पण ॲडजस्टमेंट होण्याची जी वेळ होती ना किंवा तो जो पिरियड होता तो या ऋणानुबंध दोन तीन वर्षांच्यामुळे का होईना तो तेवढा इझी गेला.
हम्म.
म्हणजे ही सगळी स्वामींचीच किमया की एखाद्याला इतकं हो
बरोबर. त्यावेळेस भेटवून देणं आणि तो योग आता होता म्हणून तेवढं ते बॉन्डिंग होणं हळूहळू आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण पण एकत्र ह्या स्वामी मार्गातच भेटलो, ह्याच्यातच भेटलोय.
हो
पण यस, स्वामीराजने भला किया, हम भक्तों को मिला दिया.
अरे भरपूर बघ, ही हळद पण इतकी सुंदर झाली निर्विघ्नपणे, यावरून काय पाहिजे ना, कुठले क्लेश कटकट ना काहीच.
<laughs> तेच तेच. हां, आणि महत्वाचं म्हणजे हळदी बिळदीनं जी लफडी बिफडी होतात ते काहीच नाही झालं रे.
हो, ती पण हां
खूप छान. म्हणजे मी आत्ता मी आता एंडिंग एंडिंगला आलो, पण खूप छान झालं. मी मला वाटतं अर्धा तास आधी आलो असेल ते बंद व्हायच्या. पण बाबा
ना, तू ॲक्च्युली तुझ्या ब्लॉगमध्ये त्यांचा बँड टाकला पाहिजे होतास.
हां हां नाही पण शूट केलं आहे मी, बघू.
असेल, मजा येईल मजा येईल.
आणि बाबा लग्नाच्या दिवशी पण मी रात्री येण्याचा प्रयत्न करेन. मे बी रात्री लेटच पोहोचाल असं मला वाटतंय त्यावेळेस.
अरे ये ना, कधीही ये तू, डिरेक्ट ये, काही हरकत नाही. वरातीला ये बस, काहीच नाही जमलं तरी.
चल येस येस. तर आजचा हळदीचा व्लॉग, समीरच्या हळदीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? मानला की खूप छोटा झाला आहे पूर्ण, त्याला हळद लावण्यापासून वगैरे गोष्टी आपल्याला शूट करायला नाही मिळाल्या, पण ती जी एन्जॉयमेंट होती ती सगळी होती, ते तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. कमेंटमध्ये समीरसाठी सगळ्यांनी शुभेच्छा द्या खूप खूप, आणि त्याची पुढची वाटचाल स्वामी कृपेने खूप छान होते, तुमच्या आशीर्वादाने खूप छान होते, तुमच्या शुभेच्छांनी खूप छान होते, हे स्वामींचरणी प्रार्थना. जय Shivray, Jai Hind, Jai Maharashtra, Shri Swami Samarth.
Thank you. Shri Swami.